आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा. तर त्यासाठी मी अर्धा किलो गाजर घेतलेला आहे आणि ते व्यवस्थित धुवून बारीक किसून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तरी मी इथे पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. त्याच्यामध्ये मी तेल ॲड करणार आहे, कारण आमच्या इथे तूप पण आम्ही खात नाही आणि डालडासुद्धा आम्हाला आवडत नाही. तर मी तेलामध्येच गाजरचा हलवा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे दोन चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेल थोडंसं गरम झालं आपलं की त्याच्यामध्ये आपण जे गाजर किसून घेतलेले होते ते आपल्याला टाकून द्यायचे आहेत. गाजर टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स होईल त्याच्यामध्ये, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक पाच मिनटं आपल्याला साधारणतः वाफ काढून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या हलव्याला. अजून तो रेडीसुद्धा झालेला नाही आहे, फक्त पाच मिनटं आपण वाफ काढली आणि त्याला छान असा कलरसुद्धा आलेला आहे. तर परत इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि पुन्हा एकदा पाच मिनटं वाफ काढायची आहे. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता इथे छान असं गाजर आपलं व्यवस्थित नॉर्मली असं शिजलेलं आहे. तर आपल्याला पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्या त्यानंतर मी इथे बदाम घेतलेले आहे, कारण की काजूसुद्धा मी ॲड केले नाही, फक्त बदामच आवडतात. माझी मुलगीसुद्धा बदामच खाते जास्त. तर मी इथे बारीक अशी पा सात आठ बदाम बारीक कट करून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत टाकून. तर तुम्ही काजू किंवा मनुकेसुद्धा ॲड करू शकता, तुम्हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स कोणतेही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी फक्त बदाम ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित त्याला पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर व्यवस्थित त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी त्याच्यामध्ये दूध ॲड करत आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार दूध पातळ जर तुम्हाला हवा असेल हलवा तर तुम्ही जास्त दूधसुद्धा ॲड करू शकता. तर मी इथे साधारणतः अर्धा लिटरच्या पण थोडंसं कमी दूध ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे मी दोन वाट्या साखर ॲड केलेली आहे. तर तुम्ही जर तुम्हाला फिक्का आवडत असेल तर तुम्ही कमी साखर ॲड करू शकता आणि तुम्हाला जास्तच गोड आवडत असेल तर तुम्ही साखरची क्वांटिटीसुद्धा वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे गाजरचा हलवा रेडी आहे आणि त्याच्यावर मी पुन्हा सजावटसाठी ड्रायफ्रूट्स कट करून टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगत चला. आणि प्लीज तुम्ही माझे खूप व्हिडिओ बघतात पण काय ना माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबच करत नाही आहे, तर प्लीज लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला पण विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील, असेच चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद सगळ्यांना. जय.